देही
शेवटच्या चरणात माऊली म्हणतात, मने मन्मथ शिवलिंगा. शब्दाकडे लक्ष द्या. मने मन्मथ शिवलिंग म्हणत नाही. ये मग पुढं कसं आहे, देई चरणापाशी जागा. इथं कसे आहे, मने मन्मथ शिवलिंगा. शिवलिंग कोण, तर मन्मथ माऊलीचे वडील. अशा या महान विभूती ज्या मन्मथ माऊलीनं एवढं सार, एवढं तत्वज्ञान, एवढे ग्रंथ तुमच्या आमच्या पुढे दिले, हा इतकं देणारा संत एवढा, त्या संताने सुद्धा जागा कुठं मागितली? देई चरणापाशी जागा. कुणाच्या चरणापाशी? आपल्या मात्या पित्याच्या. म्हणून आम्ही सुद्धा मात्या पित्याच्या चरणापाशी जागा मागायची. आता आमच्यातले काही जण कशानं संपले? मायबापाच्या डोक्यावर बसून संपले. बरोबर आहे का? डोक्यावर बसणं म्हणजे मायबापाला उलट उत्तर बोलणं, मायबापाची सेवा न करणं, मायबापाची म्हातारपणी हाल अपेष्टा करणं. बरोबर आहे का नाही? आपलं कर्तव्य आहे का नाही? दुर्दैव आहे महाराज, आमचं दुर्दैव आहे. जर आम्ही कितीही भजन केलं, कितीही कीर्तन केलं, कितीही पारायण केलं, कितीही काही केलं आणि आई वडिलाची जर हालापेष्टा होत असतील, मान्य आहे, त्यांना पाळणा करू नका, फक्त त्यांच्या 2 टाइमाच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या पोटाची आणि त्यांच्या कपड्याची व्यवस्था, बस.
इतकी सेवा करा. कुठल्याही वृद्ध माणसाची, कुठल्याही ज्येष्ठ माणसाची आपदा होऊ नये याची काळजी घ्या. म्हणून मन्मथ माऊली सुद्धा म्हणतात, मने मन्मथ शिवलिंगा देई चरणापाशी जा.
चरणापासी जागा.
ज्या दिवशी आई वडिलाच्या चरणापाशी बसायला मिळेल त्या दिवशी ओळखायचं आम्ही स्वर्गात आहे. आम्हाला गुरुच्या चरणापाशी बसायला मिळालं त्या दिवशी ओळखायचं आम्ही महास्वर्गात आहे. आणि तशीच आम्हाला सद्बुद्धी मिळावी. रोज तुम्ही आज जरी सप्ताह झाला, सप्त्याची सांगता जरी झाली, प्रसाद होऊन गेला तरी दररोज मंदिरात या आणि एकच एवढा एक अभंग म्हणा. कसं म्हणायचं? माझ्या मागे म्हणता का? कारण आज शिवरात्र आहे, कारण तुमचा हेमाडपंथी महादेव आहे, शिव भोळा आहे, तो प्रसन्न होणार आहे. म्हणून एकच करा, प्रत्येकाने हात जोडा आणि मागणं मागा. कुणाकडे? विश्व कल्याणासाठी, विश्व मांगल्यासाठी, आपल्या या गावासाठी, आपल्या गावचे, आपल्या घराच्या समृद्धीसाठी नाही, आत्मिक कल्याणासाठी, प्रापंचिक आणि परमार्थिक दोन्हीच्याही परिपूर्णतेसाठी मागणी मागा. तुझ लागी हेची मागो, तुझे नामे सुखी संसारासी खाली देई आवडी पाऊ.
तुझे नामे छंद लागो, सुखी संसारासी आवडी पावली.
नको नीचाचा सहवास, नको साधू जरी त्रास, मोहपुत्र कलत्राचा, नको लोभे शरीराचा, नको एकांते लोकांते, नको परनारी संगती, सुखी संसारासे घाली देई आवडी पाऊले.
संसारासी घाली देई आवडी पाऊली.
मने मन्मथ शिवलिंगा देई चरणापासी जागा, सुखी संसारासी घाली देई आवडी पाऊले.
मने चरणापासी संसारासी घाली देई आवडी पाऊली.
हे मागणं एवढा अभंग, या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या पुढे ठेवलो. माय थोडं मीठ मिरचू लावायला मिळाय नाही, कारण वेळ धावता झालाय, तरी पण 12 म्हणत म्हणत मी 12:30 वाजीला. हे गायक वादक उगं माझं कीर्तन आहे म्हणून थांबल्या, माझ्या सासरवाडीकडले कुठले हा त्याच्यासाठी थांबल्यात. कुठं कुठं कीर्तनाला, एका ठिकाणी कीर्तनाला गेलो माय, मी कीर्तन करायला डोळे झाकून असंच कीर्तन चालू, जो पब्लिक 1000-1500 लोक पुढं, बघता बघता एकू एकू गेली की एक एक गेले, भजन करी गेले, टाळकरी गेले, गायक गेले, वादक गेले, फक्त 2 माणसं राहिली. इथं 3 दिसलेल्यात मला राहायसाठी, एक घोंगडवालं, टेंटवालं आणि एक मायकवालं. आता इथं आमची युट्यूब वाले बी आहेत. ऑनलाईन आहे का फेसबुक आहे? ऑनलाईन आहे, युट्यूबच आहे का? वा, त्यांच्याही नावावर एक वेळा टाळ्या वाजवा.
कारण तुमच्या गावचा हा सप्ताह, इथला सोहळा जगभर पाहिलं जाणार आहे, म्हणून त्यांच्यासाठीही साऊंड सिस्टमची सोय एकदम सुंदर. महाराज त्यांचा नंबरच घेतो मी. आहे की आता पॉकेटच ते वाटले, पण खरं हो इथं आले आले पॉकेट न खरं तगडा आलं तर इकडेच देऊन जातो. हा एवढं चांगलं महाराज, कुठं बी जावं ट्रक बांधून घेऊन जावं, आखरी हरकत नाही, पण तुमचं साऊंड सिस्टम राहावं माझ्यासारखं कीर्तन नंबर 1. आज अर्धा तास पुढं कीर्तन केलो, सकाळी उठल्या उठल्या उद्या 8:30 वाजता तुगरीचा प्रसाद आहे, 12,000 लोकांचं जेवायला असते तिथं, दरवर्षाचे नियम आहे, तिथं पोहोचायचे म्हणून घाईत गडबडीत आलो. खूप सुंदर असं त्या तुमच्या या ठिकाणचं माय डोळे लावलं तर लावलं, तुम्ही नंबर 1 आहो, तुमचं मंडप नंबर 1 आहे, गायक नंबर 1, वादक नंबर 1, टाळकरी नंबर 1, पुरुष मंडळ नंबर 1, सगळंच नंबर 1 आहे, है का नाही? त्या नंबर 1 साठी एक बार टाळ्या वाजवा. ये ना गेला त्यांच्या जोरात टाळ्या, तुम्ही वाजू नका आता, थांबा थोडं. अहो आमचे बांधवांनो तुम्ही वाजवा. वा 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 वा, बघूत महाराष्ट्राचा सरकार कसं स्थापन झाले इथे. आता तुम्ही वाजवायचं नाही बघा, खबरदार. हा आता इकडलं बघत तुम्ही हाय काही करायचं नाही बघा, मला पक्क भांडण लावून देऊन जायला येते. मला चहा पाणीला जर नेलो, घरला चहाला जर नेलो आणि दक्षिणा दिलो आणि सांगितलं महाराज पेटवूनच जावा म्हणून, शेजाऱ्याचं बी पेटून देऊन येतो मी. आता तुम्ही पुरुष मंडळ नाही, तुम्ही वाजवा बरं एक बार. तुमच्या इथलं सप्ताह 1 नंबर, मंदिर 1 नंबर, गायक वादक नंबर, मंडप 1 नंबर, तुमच्या इथला विनेकरी, तुमच्या इथला पेटी वादक, साऊंड, मृदंग्या, गायक सगळेच 1 नंबर. आता एवढे सगळे 1 नंबर झाले. माय कीर्तनकार महाराज कितव्या नंबरचा होताय? कितव्या नंबरचा? मन काहीच बोलणार गेल्या तिकडे. येऊ का चहाला एकेकाच्या घरी?
नंबर 1,
नंबर 1च का?
नंबर 1.
टाळ्या वाजून सांगा माय, तुम्हाला पैसे मागणार गेला माय. आमच्याकडे बऱ्याच ठिकाणी काल परवा कीर्तनाला गेलो महाराज, पाकिट जेवढ्याच झाले त्याच्यात दुप्पट. महाराज गुरु महाराज म्हणले तुम्ही रिकाम्या हाताने कीर्तनालाच कुणी आले नाही. आपा कीर्तनालाच कुणी आले, कसला बी हो, गडी हो, बाई हो, मुलगा हो, मुलगी हो, प्रत्येक जण कोणी 20, कोणी 50, कोणी 100, कोणी 200, 500, जे माय माऊली घराकडून काही घेऊन आली नव्हती तिनं गळ्यातला बी एक एक मणी काढून दिली.
मी मागणं गेला बरं तुम्हाला. महाराज आधीच सांगणे का आम्ही घरी टाकून आलो, ऑनलाईन द्या, तुम्हाला QR code open करून ठेवतो, ते सुद्धा जमते. पण दिलं तर काही नग म्हणणार बरं, तसं काही नाही, पण मागणार तसं काही नाही. जोरात एक बार टाळ्या वाजवा. हेच प्रेम आहे. म्हणून बोलत असताना एक दोन शब्द गेले असतील, वेळ खरंच जास्त झालेला. मी गायक वादकाची सर्वांची क्षमा याचना करतो. मला येत असताना माझी गाडी खराब झाली म्हणून दुसरी गाडी मागून येणार आलो. वेळ झाला, कीर्तनाला वेळ झाला. गाव आपला आहे, कोरोनाच्या आधी आलो होतो. कोरोनात तुम्ही बी वाचला मी बी वाचला म्हणून अर्धा घंटा जास्त बोलला. बरोबर? देवानं आपल्याला एवढं जीवन ठेवले, कसलंच रेमडेसिवीर लागलं नाही, 40,000चं नाही, 20,000चं नाही, 20 रुपयाचं बी इंजेक्शन लागायला नाही आपल्याला. कुणाला? पठ्ठ्याला. कुणाचा आशीर्वाद आहे? राष्ट्रसंताचा, त्या शिवभोळ्याचा आशीर्वाद आहे. कसलंच आपल्याला काहीच लागत नाही माय. म्हणून आपण निसंकोचपणाने खुल्ल होऊन प्रेमे टाळी वाजवून घोषे अंबर गर्जून नाचून करी भजन, असं आपलं काम आहे. म्हणून इथं आलो. बोलत असताना एक दोन शब्द असे तसे गेले असतील माझे, मला परत द्या. माझे मंदबुद्धीचे चांगले वाटलेले माझ्या गुरुमाऊलीचा प्रसाद ज्ञानरूपी प्रसाद आहे, कृपारूपी प्रसाद आहे. तुम्ही धारण कसा करा, तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवा, तुमचं जीवन सार्थकी लावा, अशी सद्बुद्धी अनंत कोटी ब्रह्मांड नायक प्रभू तुम्हा मला देवो, हीच या ठिकाणी सदैच्छा व्यक्त करून झालेली सेवा येथे जमलेले सर्व श्रोते वर्ग तथा माझ्या गुरुमाऊलीच्या चरणी, भगवान शंभूच्या चरणी महाशिवरात्रीची ही सेवा समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम.
गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
बालाजी कोतवाले पुढं, चिवेकर पाटील पाठीमागे.
मन मन माता शिवलिंग, मन मन माता शिवलिंग, मन मन माता शिवलिंग, मन मन माता शिवलिंग, मने मन माता शिवलिंग, मने मन माता शिवलिंग, मने मने मन्मथ शिवलिंगा.
देई चरणा पासी जागा, देई चरणा पासी जागा, सुखे संसाराचे घाले, सुखी संसाराचे घाले, सुखे संसाराचे घाले, सुखी संसाराचे घाले.
देई चरण पासी जागा, देई चरण पासी जागा, सुखी संसाराची गाडी, सुखी संसाराची गाडी, सुखी संसाराची गाडी, सुखी संसाराची गाडी.
देई आवड पावले, देई आवड पावले, देई आवडे पावले. आ आ देय पावले आवड, देय पावले आवड, देय पावले, देय
आवडी बावली.
तुझे राजे हेचे मागो, तुझे नामे छंद लागो.
संसाराचे गाले आवडी पावन.
नको निद्राचा नको साधू संगीताचा.
संसाराचे गाले आवडी पावन.
कलंकाचा नको लोभ शरीराचा.
संसाराचे गाले आवडी पावन.
लोकांचे एकांती नको परनारी संगती.